नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, स्वागत आहे माझ्या YouTube चॅनलवर. त्याचं नाव आहे Marathi Buzz Update. तर आज आपण घेऊन आलो आहोत कॅनरा बँक मध्ये असलेल्या 3000 जागांच्या भरतीसाठी. तर हा व्हिडिओ आहे या 3000 जागांच्या अप्रेंटिसशिप भरतीबद्दल पूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. तर यासाठी शैक्षणिक पात्रता पदवीधर, तुम्ही जर पदवीधर असाल तर या पदांसाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तर पुढे जाणून घेऊया, कॅनरा बँक मध्ये 3000 जागांसाठी भरती निघाली आहे. अप्रेंटिस भरती असणार आहे, त्याच्यामध्ये 3000 शिकाऊ पदांसाठी जागा उपलब्ध केलेल्या आहेत. आता मुळात कॅनरा बँक ही बंगळुरू स्थित तिचं हेड ऑफिस आहे आणि एकूण 9600 हून अधिक शाखा आहेत. आता पदाचं नाव असं आहे अप्रेंटिस आणि पदसंख्या 3000 आहेत. यासाठी उमेदवार पदवीधर असलेले पाहिजेत, मान्यता प्राप्त विद्यापीठातून. वयाची अट, आता वयोमर्यादा यांनी 20 ते 28 वर्ष अशी मेन्शन केली आहे. तर 1 सप्टेंबर 2024 रोजी तुमचं वय 20 ते 28 या रेंजमध्ये असलं पाहिजे. तर SC आणि ST कॅटेगरीसाठी 5 वर्ष सूट आहे आणि OBC साठी 3 वर्ष सूट. नोकरीचं ठिकाण पूर्ण भारतभर असणार आहे. पुढे जाऊन आपण जाहिरात पण बघणार आहोत, त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या राज्यामध्ये किती किती जागा आहेत त्याबद्दल माहिती घेऊया. फी जनरल OBC साठी 500 रुपये आणि बाकी कॅटेगरीसाठी फी नाही आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 4 ऑक्टोबर 2024 रोजी असणार आहे आणि परीक्षेबद्दल नंतर तुम्हाला नोटिफिकेशन SMS द्वारे किंवा ईमेलद्वारे मिळून जाईल. आता नोंदणी प्रक्रिया, कॅनरा बँकवर तुम्ही रजिस्ट्रेशन करण्या अगोदर तुम्हाला nats.education.gov.in या वेबसाईटवरती तुम्हाला नाव नोंदणी करणं गरजेचं आहे. या वेबसाईटवर तुम्हाला 100% पूर्ण प्रोफाईल अपडेट करावं लागेल. त्यानंतर रजिस्ट्रेशनचा एक नंबर येईल, त्याच नंबरचा उपयोग तुम्हाला निवड प्रक्रिया करताना तुम्हाला तो वापरात होईल. आता उमेदवाराने बँकेच्या canarabank.com या वेबसाईटवर नोंदणी करणे आवश्यक आहे. तर canarabank.com वर करिअर सेक्शनमध्ये recruitment engagement of graduate apprentice in Canara Bank under Apprenticeship Act 1961 for the financial year 24 to 25. आता अर्ज केलेल्या उमेदवारांची गुणवत्ता यादी 12वी इयत्ता HSC और 10+2 डिप्लोमा परीक्षेत मिळालेल्या गुण टक्केवारीच्या आधारे उतरत्या क्रमाने राज्यानुसार तयार केली जाईल. ही आहे अधिकृत वेबसाईट आणि ही आहे नोकरी जाहिरात. तर आपण जाणून घेऊया याबद्दल माहिती.
आता ही कॅनरा बँकची ऑफिशियल वेबसाईट आहे. त्यामध्ये तुम्ही करिअर्समध्ये रिक्रुटमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला ही जी एक रिसेंट जाहिरात मिळेल त्यावर तुम्हाला ही माहिती मिळेल. जाहिरातचं PDF पाहूया आपण. आता यांनी या वेबसाईटबद्दल माहिती दिलेली आहे. यावर तुम्ही पहिलं प्रोफाईल बनवायचं, त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर canarabank.comच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही रिक्रुटमेंट सेक्शनमध्ये जॉब अप्लाय करू शकता. तर इथे विविध राज्यामध्ये किती जागा आहेत त्याबद्दल माहिती जाणून घेऊया आपण. तर अंदमान अँड निकोबार आयलंडमध्ये नंबर ऑफ ट्रेनिंग सीट्स 2 आहेत. आंध्र प्रदेशमध्ये 200, अरुणाचल प्रदेशमध्ये 1, आसाममध्ये 30, बिहारमध्ये 100, चंदीगड 10, छत्तीसगड 25, दादरा अँड नगर हवेली 1, दिल्ली 100, गोवा 20, गुजरात 70, हरियाणा 100, हिमाचल प्रदेश 15, जम्मू अँड काश्मीर 10, झारखंड 55, कर्नाटक 600, केरला 200, लडाख 1, लक्षद्वीप 2, मध्य प्रदेश 80, महाराष्ट्र 200, मणिपूर 1, मेघालय 1, मेघालय 3, मिझोराम 1, नागालँड 1, ओडिशा 70, पुदुचेरी 5, पंजाब 80, राजस्थान 70, सिक्कीम 1, तामिळनाडू 350, तेलंगणा 120, त्रिपुरा 6, उत्तर प्रदेश 325, उत्तराखंड 35, वेस्ट बेंगाल 110 अशा एकूण 3000 जागा आहेत. आता या वेबसाईटवरती आपण पुढे जाऊन माहिती घेतली तर यांनी वयाचा अनुमान दिलेला आहे, मॅक्झिमम 28 वर्ष, टेस्ट मार्क बद्दल पण माहिती दिलेली आहे. आता स्टायपेंड तुम्हाला जे असणार आहे ते टोटल 15,000 असेल आणि त्याच्यामध्ये कॅनरा बँक 10,500 आणि गव्हर्नमेंटचा शेअर असणार आहे 4,500, तसे एकूण 15,000 तुम्हाला मिळून जातील. आता ही जाहिरात तुम्ही पूर्णपणे सविस्तर वाचून घेऊ शकता आणि त्या प्रकारे या भरतीसाठी तुम्ही आपला अर्ज अप्लाय करू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत राहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.